म्हणून आपण येणाऱ्या पुढील काळात हे युनिटचं अधिवेशन घेत असताना नक्कीच सुधारणा होईल. मित्रांनो, अधिवेशन घेत असताना आपल्या पक्षाचे मुख्य नेते कॉम्रेड jp gavit यांनी एक आपल्याला सूचना दिलेली आहे. ती सूचना त्यांनी आपल्याला मला वाचून दाखवायला सांगितलेली आहे. आता पाच मिनिटापूर्वी त्यांचाच फोन होता, आता ते म्हैस जवळ जवळ आहेत. त्यांना सांगितलं का पाच मिनिटं या, पण त्यांनी सांगितलं मला काय जमणार नाही, दिंडोरी तालुक्याचं अधिवेशन काय शेतमाळा आहे, मी तिथं चाललोय, तेव्हा मी दिलेलं पत्र सगळ्या जनतेला वाचून दाखव म्हणून त्यांनी एक आपल्याला पत्र दिलंय. आज म्हणजे हे पत्र एक तारखेला त्यांनी लिहिलंय. आज दोन हजार पंचवीस वर्षाचा पहिला दिवस आहे. दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्या लोकसभेच्या निवडणुका आपल्या मर्जीप्रमाणे पार पडली, परंतु विधानसभेची आपल्या पक्षाची महत्त्वाची निवडणूक मात्र आपण हारलो. हारण्याचे मुख्य कारण आपल्या पक्षाच्या पक्षात निर्माण झालेली ढिसाळ झालेली पक्ष बांधणे, प्रमुख कार्यकर्ते निष्क्रिय निष्क्रिय विश्वास माणसाची पारख नसणे, आपले कोण विरोधक कोण हे भेदभाव करता आला नाही. येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची तयारी करण्यासाठी पक्षाची ढिसाळलेली स्थिती सुधारण्यासाठी पक्ष नूतनीकरण, पक्षाची अधिवेशने शिस्तबद्ध व पक्ष कार्यकर्त्यांना उत्साहदायक घ्यावीत व त्यासाठी खालील सूचनाचे काटेकोरपणे पालन करून नूतनीकरण व अधिवेशनाचे काम पार पाडावे. पक्ष शाखा सक्षम बळकट करण्यासाठी कार्यान्वित करण्यासाठी कामाला लागावे. प्रथम शाखा पक्ष शाखांचे काम वाढवावे व शाखामार्फत गावात काम करावे. गावात प्रत्येक सार्वजनिक वैयक्तिक कामे शाखेमार्फत करावी. प्रत्येक समस्या अथवा सार्वजनिक कामे लोक जागृत करून संघटित शक्तीने लढ्याच्या सहाय्याने करावे. सार्वजनिक लढ्यात प्रामाणिकपणे धाडसीपणे पुढे राहून पाठवला तरी ते केव्हा तिथं तत्पर तयार असतात, म्हणून ते आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
पुढं तो काम मग करीन मी. हा.
हा.
आज या ठिकाणी सांबरखल गावी चार युनिटच्या अधिवेश अधिवेशनाच्या अधिवेशनासाठी उपस्थित असलेले मान्यवर त्यांनी जे या ठिकाणी मोलाचे मार्गदर्शन केले आणि त्या पद्धतीने आज आपल्याला या ठिकाणी युनिटच्या माध्यमातून काम करायचं आहे. त्याचा फायदा आपली संघटना आणि पक्षवाढीसाठी नक्कीच होईल. आणि पक्षवाढ आणि संघटना वाढ जर झाली तर हे जे आपले गोरगरिबांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आपल्याला फक्त एकच असा वाली आहे का जो आपला पक्ष, आणि त्या पक्षाच्या माध्यमातूनच हे आपले गोरगरिबांचे प्रश्न आपण सोडवतो. आणि त्यासाठी जे मान्यवरांनी आपल्याला जे मोलाचे मार्गदर्शन केलेलं आहे त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी काम करून पक्ष संघटनेसाठी जोराने कामाला लागावं अशी मी आपणास एक विनंती करून आज या ठिकाणी थांबतो.
त्या ठिकाणी तुम्ही कधीच कमी पडणार नाही जर तुमची संघटना एक असेल तर. हा लाल बावटा हा आयऱ्या गैऱ्याने उभा केलेला लाल झेंडा नाही. हा झेंडा कोणाचा आहे? रशियामध्ये लाल सेना जेव्हा लढली, रशियामध्ये हा झेंडा तयार झाला. रशियामध्ये झारशाही उखडून टाकण्यासाठी, त्या ठिकाणी बुरबन घराण्याची राजसत्ता उखडून टाकण्यासाठी, त्या ठिकाणी सोळा सोळाव्या लुईची पत्नी मेरी अँटोनेट ही चैनी आणि विलासू चैनी आणि विलासू होती. वारी माप पैसा त्या राजामध्ये ती खर्च करत होती, परंतु तो संपूर्ण भार सर्वसामान्य जनतेवर पडत होता, आदिवासी माणसावर पडत होता, भूमिहीनावरती पडत होता. जेव्हा त्या ठिकाणची सर्वसामान्य जनता, आदिवासी जनता, मध्यमवर्गीय जनता ज्यावेळेस त्या ठिकाणी एकत्र आली आणि त्या ठिकाणची लाल सेना जेव्हा त्या संघटित झाली, तर त्यावेळेस झालेल्या घमघोर लढाईमध्ये तुम्हाला सांगतो, कोंबड्या बकऱ्यासारखे माणसं कापले जात होते, रक्त मासाचा चिखल झाला होता, रक्ताचे पाठ वाहत होते. अशा पद्धतीचे त्या रक्ताच्या पाठामध्ये मागलेला शर्ट जेव्हा पुढे झेंडा पुढे एक क्रांतीचं प्रतीक म्हणून, विजयाचं प्रतीक म्हणून खोवला गेला, त्या रक्तात मासलेला हा लाल झेंडा आहे. हे हे झेंड्याचं कमी महत्व नाही आहे. या झेंड्याखाली आपण काम करतोय मित्र, आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. अरे ज्या वेळेस क्रांती होते, ज्या वेळेस संघर्ष होतो, त्यावेळेस आपण पुढे येतो. तुम्ही अनेक वेळा रस्त्यावरती आलेले आहेत, तुम्ही संघटित कार्यकर्ते आहेत. एक तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, एक निष्ठ कार्यकर्ते आहेत तुम्ही या ठिकाणी बसलेले, पण तुम्हाला तुला तुम्हाला पण गावात धोका दिलेला आहे. तुम्ही एकदम मजबूत होते, पण तुमच्या तुमच्या बरोबरीने काम करणार तुमची लाचार माणसं तुमच्या बरोबर आता आलेले आहेत, तुम्हाला ओसवाडून तुमच्या गावामध्ये आलेले आहेत. तुम्ही शंभर तुम्ही शंभर होते आणि ते पन्नास होते, तर ते आता पंच्याहत्तर वर आहे, तुम्ही शंभर वर आहे. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे प्रत्येक गावामध्ये. मग हे काम कोणाचं आहे? पक्ष वाढवायचं आपलं काम आहे, आपलं काम आहे. मला सरपंच बनायचं आहे, मला पंचायत समिती सदस्य बनायचं, जिल्हा परिषद सदस्य, हे स्वप्न नाही कोणाचं, कोणाचंच नाही, तुमच्यापैकी कोणाचं नाही, आपले कार्यकर्तेच नाही. पक्ष ठरवतो पुढच्या गोष्टी, पण पक्ष एक भूमिका आहे पक्षाची, तर काम करा आणि पुढे जा. एक तुम्हाला संघटित करू, कारण तुमच्यावरती विश्वास आहे लोकांचा, सर्वसामान्य जनतेचा विश्वास आहे तुमच्यावरती, तुमच्यावरती विश्वास आहे म्हणून आजपर्यंत पक्ष टिकून आहे. मित्र, आता हे सरकार काय करून राहिले आहे? हे सरकारचं धोरण काय आहे? हे सरकार आपल्याला संपवायचं काम करून राहिलेलं आहे. मित्रांनो, हा तरुण वर्ग भरकटत फिरतोय, वीस एकवीस बावीस वर्षाचा. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यांच्यासारख्या क्रांतिकारकांनी प्राणाची आहुती दिली, फासावरती गेले, देशासाठी लढले ते. आपण आपल्या गावामध्ये संघटित होऊ शकत नाही. ही गोष्ट एकदम गांभीर्याची आहे, चुकीची आहे. लाचारी होती ना, आजपासून लाचारी आहे का? चारशे वर्षापूर्वीपासून लाचारी आहे. शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे हे आदिलशाहच्या दरबारात सरदार म्हणून काम करत होते. इकडे शिवाजी महाराज सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करत होते आणि त्या आदिलशाहच्या विरोधात फौज निर्माण करत होते. मित्र, शिवाजी महाराज जेव्हा एकोणा सोळाशे ऐंशी मध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला, त्याच्यानंतर त्याच्यानंतर ते राज्याभिषेक झाला, ते मोठे झाले, राज्याभिषेक झाला. ज्या वेळेस राज्याभिषेक झाल्यानंतर ते राजगादीवरती बसले, त्याच्यानंतर त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी काय केला का इनामदारी कायदा हा बंद करा, इनाम द्यायचं नाही कोणाला, इनामदारी कायदा शिवाजी महाराजांनी बंद केलेला होता. आणि मग त्याच्यानंतर काही दिवसांनी संभाजी महाराज जन्माला आले आणि त्या शिवाजी महाराज जेव्हा म्हातारे झाले त्यावेळेस संभाजी महाराजांना गादीवर दिले. मी तुम्हाला लाचारी सांगतोय, हा मुद्दा माझा लाचारीचा कसा आहे तो तुम्हाला सांगतोय. ज्यावेळेस संभाजी महाराज ज्या ठिकाणी सत्तेवरती आली, राजगादीवरती बसले. त्यावेळी संभाजी महाराज संभाजी महाराजांनी काय सांगितलं का इनामदारी पद्धत ही शिवाजी महाराजांनी बंद केलेली आहे. आणि मग त्या ठिकाणी सक्का मेवना संभाजी महाराजांचा इनाम मागत होता, तो भाग मागत होता का हे भागा मी मी काम करतोय, हे भागाचा शेतसारा वगैरे काय जमा करायचा, खंडणी जमा करायचा मी काम करतोय. असे इनाम जे एक दोन कार्यकर्ते त्यांनी तयार केले, तू तिकडचा इनाम घे मला, हा मी ताब्यात घेतो, अशा पद्धतीचं जेव्हा नियोजन झालं त्यावेळी ह्या इनामदारीसाठी, लाचारीसाठी त्यांनी सत्तेसाठी सख्या मेवण्याचा संभाजीचा खून केला, संभाजीचा सख्या मेवण्याचा खून केला. मग लाचारी कोणती? मग त्यावेळी शिवाजी संभाजीचा खून जर सख्खे मेवणे लाचारीसाठी केला आणि आपला आज लाचार कोणता? एक पावशेरी पाचशे हजार रुपये ही लाचारी. तो इनामदारीसाठी लढत होता, इनामदारीसाठी त्याने केलं.
काय
आणि आज ही परिस्थिती, आणि अशा परिस्थितीमध्ये
जाय रे जाय. चालून द्या तुमचा तुमचा चालून द्या.
चालून दे.
ते
बसून दे, बसून दे.
इलेक्शनच्या दोन महिन्या अगोदर तोंडावर एक लाडली बहिणा योजना आणली आपल्या समोर. लाडली बहिणी योजना आणली, आपला दोष नाही, त्यांचा दोष, शासनाचा दोष आहे. शासनाने काय केलं, द्यायला पाहिजे, पैसा द्यायला पाहिजे ना. लाडली बहिणी योजना आणली म्हणजे ते बायाला पैसे दिले म्हणजे काय चूक झाली का? पैसे द्यायला पाहिजे. दोन महिन्याच्या अगोदर यांचे मतं मिळायला पाहिजेत म्हणून त्यांनी ती भूमिका आखली का यांना जर पैसे दिले तर आपल्याला मतं देतील, हा हा मुद्दा होता त्याचा. पण मित्रांनो, त्यांच्या बापाचा पैसा नाही, अरे तुला सर्वसामान्य जनतेच्या आसूचा घामाचा पैसा आहे हा, तुमच्या रक्ताचा घातलेला रक्ताचा पैसा आहे हा. हा टॅक्सच्या रूपाने वारीमा कोट्याधीश अब्जाधीश गणित पैसा जमा होतो राज्याच्या ठिकाणी, केंद्राच्या ठिकाणी. तोच पैसा आपल्याला एक चतकुरभर एक असा एक कण म्हणून फेकला जातोय. हा पैसा कोणाचा आहे? आपलाच आहे, आपल्या घामाचा आहे पैसा. हा पैसा आपल्याला दिला म्हणून काय झाला? पण आपली नियत आपण ठिकाणावर ठेवली पाहिजे, आपण जाणलं पाहिजे, आपण जागृत झालं पाहिजे का हा, हा आपलाच पैसा आहे, आपल्याला देतात. पण आपण भविष्यात पुढे एक संघटित झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे, आपण आपलं काम केलं पाहिजे.
उगीच रे.
भाजप सरकारने ज्या ज्या अठ्ठावीस राज्य सहा केंद्रशासित प्रदेशामध्ये ज्या ज्या ठिकाणी सरकार असेल, ज्या ज्या ठिकाणी भाजपचं ज्या ठिकाणी सरकार आहे त्या ठिकाणी स्थिर वा सरकार आमचं राहिलं पाहिजे. ज्या ठिकाणी मग सपाचा असेल, बसपाचा असेल, कम्युनिस्टाचा असेल, त्या ठिकाणी काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, ज्याचं सरकार असेल ते संपवायचं कारस्थान ह्या भाजपने केलेलं आहे. कशासाठी? आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाच्या नोटबंदीला त्यांनी काय केलं की आपण जर ह्या नोटा बंद केल्या तर हे लोकांकडचे पैसे जर आपण काढून घेतले आणि यांचा जर खिसा खुळखुळीत करून टाकला तर त्या ठिकाणी भविष्याचे इलेक्शन हे लढू शकणार नाही. लोक सांगत होते काँग्रेसकडे वारेवा पैसा आहे, काँग्रेसकडे तुफान पैसा आहे, काँग्रेस आता भ्रष्टाचारी बनलेली आहे. आणि भ्रष्टाचाराच्या माध्यमातून भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती काँग्रेसला संपवून आणि त्यांनी ही नोटबंदी जेव्हा केली आणि त्या नोटबंदीतून हा संपूर्ण पैसा काढून घेतल्यानंतर इतर सर्व राज्य संपवण्याचं कारस्थान हे भाजपने केलं. आणि म्हणून साठी आज हे भाजप भाजप आपल्याला तुम्हाला सांगतोय संपूर्ण राज्यांमध्ये एकच धोरण त्यांचं आहे की या ठिकाणी सर्वच संपले पाहिजे, सर्व पक्ष संपले पाहिजे, भाजपच सत्तेवरती आलं पाहिजे. हा उद्दिष्ट त्यांच्या डोळ्यासमोर असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या लिखित राज्य घटनेची आज तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लिखित राज्यघटना लिहिली, ही राज्यघटना घटनेची चिरफाड करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. त्यांनी ज्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एक नारा दिला होता का आपकी बार चारशे पार, हा नारा कशासाठी होता? पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत एकूण, पाचशे त्रेचाळीस खासदारांमध्ये चारशे तीन खासदार त्यांना पाहिजे होते आणि ते चारशे तीन खासदार जर आले असते तर ह्या ह्या ठिकाणी हे संविधानाची चिरफाड त्यांनी केली असती. आज त्यांचा टोला आहे, आज ते करून राहिलेले आहेत, पण आज त्यांना ते तेवढे सीट मिळाले म्हणून ते नारा देत होते का आपकी बार चारशे पार. अशी परिस्थिती होती. हे भाजप सरकार इलेक्शन पुरता फक्त आदिवासीचं नाव घेत आहे, इलेक्शन पुरतं फक्त आदिवासीला संघटित करतय. आम्ही हिंदुत्वावर लढतो आणि हिंदू हिंदू करतोय. हे हे हिंदू हिंदी करतात ना, तर तुम्हाला सांगतो मतांपुरता फक्त, आणि ते मत गोळा करण्याचं काम फक्त काय करतंय, पैशासाठी फक्त. त्यांना माहित आहे हे लोक लाचार बनले पाहिजेत, ह्या लोकांना नोकरी मिळाली पाहिजेत, हे विद्यार्थी हे तसंच फिरलं पाहिजेत, इथला तरुण भरकटला गेला पाहिजेत, इथल्या तरुणाच्या दोन्ही हाताला काम लोक मिळालं पाहिजे. हा जेव्हा याला काम मिळणार नाही, जेव्हा याला नोकरी मिळणार नाही, तेव्हा हा लाचार बनतो. तेव्हा मग मी पाचशे रुपये सांगितलं ना, तो हजार हजार रुपये देईन ना तरी तो घेईल. मग एका दिवसासाठी मतदानासाठी हजार दोन हजार रुपये लाचार बनवण्याचं काम ह्या दोन हजार चौदाच्या इलेक्शन पासून भाजपने आपल्याला लाचार बनवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आपण जागृत झालं पाहिजे. मित्रांनो, पाचशे रुपये हजार रुपये तुमच्याजवळ किती पैसा आलेला आहे याचा याची गणित नाही. ह्या खिशात पैसा येतो, दुसऱ्या खिशात पैसा निघून जातो. पण तुम्ही एकनिष्ठ आहेत, तुम्ही एकनिष्ठ आहेत, कधी लाचारीला बळी बळी पडणारे नाही. पण तुमचा पण कोणतरी घात केलेला आहे तुमच्या डोक्यात आहे. मग आपण आता पाऊल उचलून टाकलं पाहिजे, आपण जागृत झालं पाहिजे, आपलं युनिट भक्कम केलं पाहिजे. आणि पक्षाचं काम करत असताना तुम्हाला एकच गोष्ट सांगतोय, जर तुमचे सहाय्यक रेग्युलर उमेदवार सभासद वीस असतील, तुमचे वीस सभासद असतील तर वीस तुमच्या गावामध्ये शंभर घरं असतील, आणि शंभर घरं असतील तर हे वीस लोकांपैकी पाच जणांना, एका जणाला पाच घरं द्या, एका जणाला पाच घरं द्या. त्या ठिकाणी लाल बावट्याचे पाच असतील ना तरी चालू द्या, जे वाटेला येतील ते पाच घरं वीसा पाच शंभर, आणि त्या जणांनी एकाने पाचच घरावर काम करायचं. फक्त आपले लाल बावट्यात आहे ना, फक्त नजर ठेवायची, हालचाल इकडे तिकडे पाहायचं नाही. चला बाबा पाच दिवसातून पंधरा दिवसातून त्या नाही आहे इलेक्शनच्या पिरियड मध्ये थोडंसं काम करायचं, याच्यानंतर तुम्हाला सांगतो ते माणसं कुठे जाणार. मग पाच लोकांसाठी पाच घरांसाठी आपल्याला काम करायला कोणती हरकत नाही. तुम्हाला सांगतो एक पण घर बाजूला जाणार, एक पण घर तू हडसकन दिलेला घर जे आहे ना पाच घर, त्याकडे मी लक्ष देणार नाही, मला गरजच पडली नाही.